नमस्कार, मी अक्षता.
नमस्कार, मी रुक्मिणी. VM news मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
तिकडे मेढ्यामध्ये महाराज साहेब, तुम्ही महाराज आहात तर मग जावळीमधील शेतकऱ्यांवर अन्याय का करता? जमिनीवरील शिक्के का कमी केले नाहीत?
आता जावलीकर तुम्हाला धडा शिकवणारच, मी तुम्हाला हरवणारच, अशी गर्जना महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांनी केली.
गेल्या 5 वर्षापूर्वी निवडणुकीला आले होते असं कोणतरी म्हणतं. खरं म्हणजे आज जे दादा जे फिरले ते 10 वर्ष कधी नाही फिरले. आता फिरले म्हणा किंवा फिरायला लावलं म्हणा, त्यांचा घाम फुटला का फोडायला लावलं म्हणा, ते आपण ठरवावं. अहो, कुठल्या तोंडाने तुम्ही काल मिरवणूक काढली? मी जाहीरपणे तुम्हाला आव्हान करतो, जर तुम्ही या ठिकाणी स्वतःला छत्रपती म्हणता तर तुम्ही कशाला या जावलीच्या जनतेकडनं तुम्ही पैसे वसूल करता? का तुम्ही ट्रस्टवरती तुमचे अजून शिक्के ठेवले? अहो, तुम्ही म्हणता माझी स्टाईल आहे, माझं हे आहे, माझं ते आहे. अहो, तुमचं उत्पन्न किती आहे? एवढं उत्पन्न असून देखील पण तुम्ही जर जावलीच्या जनतेला जर त्या शिक्क्यामधून मोफत मुक्त करू शकत नाही तर तुम्ही कसले खासदार आहात? असली खासदारकी असल्यापेक्षा नसलेली परवडली त्या ठिकाणी. आपले शिवसेनेचे असणारे खासदाराचं नाव वरती आहे, साताऱ्याच्या खासदाराचं नाव खालून वरती आहे. हे मी बोलत नाही, हा अहवाल बोलतोय. मी काय अजून खासदार झालो नाही, मी पण निकालाचीच वाट बघतोय. परंतु जो पेपरमध्ये येतं माहिती कायद्याच्या अधिकाराखाली वरचं नाव येतं, मधलं नाव येतं, आमच्या सातारच्या खासदाराचं खालून नाव त्या ठिकाणी. वाईट वाटतं, शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलाला त्या ठिकाणी वरून मार्क्स मिळतो तर खालच्या एखाद्या असणाऱ्या ढ मुलाला खालून मार्क्स त्या ठिकाणी मिळतो. वाईट वाटतं. आज आमच्या या जावली खोऱ्यामधील असणाऱ्या आमचा आन बान आणि शान आम्ही छत्रपती म्हणतो. आज आमच्या मावळ्यांना जर छत्रपतींचं नाव घेतलं तर म्हणतात मुर्दा पण जिंदा हो जाता है छत्रपती का नाम लेने के बाद. आणि आमचे राजे या ठिकाणी आमचे खासदार आमच्या मुलांच्या समोर कॉलर टाईट करून असे दाखवतात, अशी कॉलर वरती करतात. हे आमचं खासदार. अहो, आमच्या खासदारांनी ज्यांनी स्वतःच्या घराण्यामध्ये छत्रपतींचं वारसदार म्हणून तुम्ही म्हटला जातो, त्या वारसदारांनी या ठिकाणी देशाच्या असणाऱ्या पार्लमेंट हलवलं पाहिजे. या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये धाड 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 बोललं गेलं पाहिजे. का 42 असणाऱ्या तरुणांना आत्महत्या करावी लागली? का महाराष्ट्रामधील असणाऱ्या मराठा समाजाला यावेळेला रस्त्यावर उतरावं लागलं असतं? जर तुम्ही छत्रपती म्हणून खासदार म्हणून जर पार्लमेंटमध्ये बोलला असता. पण बोलायला वेळ कुठे आहे?
बोलायला वेळच नाहीये, कारण आम्हाला सभागृहामध्ये पोहोचायला वेळ भेटत नाही. रात्रीचा आमचा सगळा कार्यक्रम असतो, दिवसाचा आमचे भजनी मंडळ असते, मग गाण्याचा रियाज करावा लागतो. अहो, मी भारतामध्ये कुठलाही खासदार गाणं गाणारा खासदार नाही बघितला. आणि आज दुर्भाग्याने मलाही वाईट वाटतं, मला वाईट यासाठी वाटतं, मी चुकले तर मान्य करेन. आज दीपक बाबा चुकले तर समजू शकतो, घाडगे साहेब चुकले तर समजू शकतो, फार मोठा वारस नाही, आम्ही शेवटला कोण आहोत. पण ज्या गादीला भारत देश झुकतो त्या गादीचे असणाऱ्या वंशजांनी या ठिकाणी गाणं म्हणावं. आणि सरकार आपले, भले आपले किती नगरसेवक हे माहित नाहीये, परंतु ही समोर बसलेली ही जनता ही आपली आहे. आपल्या जनतेसाठी आपल्याला काम करणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि म्हणून माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की या जिल्ह्यामध्ये ज्या दिवशी मी विचार केला त्या दिवशी हे सगळं प्रश्न बघितले आणि म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो. 3 आठवड्यामध्ये उमेदवार या ठिकाणी तयार होत नाही, परंतु 3 आठवड्यामध्ये जी जनजागृती या सातारा जिल्ह्यामध्ये झालेली आहे, मला विश्वास आहे की मी खासदार उदयनराजेंचा पराभूत करणार म्हणजे करणारच. हा माझा कॉन्फिडन्स का आहे? कारण त्यांनी दिलेले शब्द पूर्ण केले नाहीयेत. आज जर तुम्ही 7 बारावरचे जर शिक्के काढू शकत नाहीये तर अपेक्षा करू नका ती लोक तुम्हाला मतदान करतील. ती शिवसेनेचं असणाऱ्या धनुष्य बाणाला त्या ठिकाणी मतदान करतील. ज्या मारामाऱ्या या चौकात झालेल्या आहेत, ज्यांच्या ज्यांच्या कार्यकर्त्यांनी मारामाऱ्या बघितलेल्या आहेत, ज्यांच्या परिवाराने मारामाऱ्या बघितलेल्या आहेत, ज्यांनी ज्यांनी दगा फटके केलेले आहेत, ती सगळी माणसं या ठिकाणी धनुष्य बाणालाच मदत करतील हे जाहीरपणे मला या ठिकाणी वाटतं.
लोणंदमध्ये भाजपा नेते मदनदादा भोसले यांनी महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ मतदारांच्या गाठीभेटी घेतल्याचे दिसत आहे.
येत्या 23 तारखेला सातारा लोकसभा मतदारसंघातील भाजप, सेना, RPI, Rasap व मित्र पक्षांच्या महायुतीच्या वतीनं नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. नरेंद्र पाटील हे एका थोर लढवय्या व्यक्तिमत्वाचे चिरंजीव आहेत. विशेषतः अण्णासाहेब पाटलांनी मुंबईमध्ये माथाडी कामगारांना रोजगाराची मोठी संधी उपलब्ध करून दिली. केवळ रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली असं नाही, खऱ्या अर्थानं श्रमसंस्काराची पूजा बांधण्याचं काम अण्णासाहेब पाटलांनी मुंबईमध्ये केलं. त्यांच्या चिरंजीवांना, जे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, पाटण तालुक्याचे सुपुत्र आहेत, त्यांना महायुतीच्या वतीनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. आम्ही सर्व पक्षाचे, भारतीय जनता पक्ष असेल, सेना असेल, RPI असेल, रासप असेल, सगळ्या पक्षाचे लोक एकत्रपणाने नरेंद्र पाटलांच्या विजयासाठी आम्ही सक्रियपणानं काम करतो.
या मतदारसंघामध्ये 9 उमेदवार आहेत. त्यातले प्रामुख्यानं एक उमेदवार आहेत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे उमेदवार आहेत. गेल्या 2 टर्म उदयनराजे या मतदारसंघाचे संसद सदस्य होते. खरं तर मागच्या दोन्ही निवडणुकामध्ये आम्ही त्यांचे सहकारी म्हणून काम केलेलं आहे. ज्या स्वरूपाची पार्श्वभूमी उदयनराजेंना लाभली ती अतिशय अलौकिक स्वरूपाची पार्श्वभूमी आहे. सुदैवानं वय त्यांच्याबरोबर आहे, पर्सनॅलिटी चांगली आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे, शिक्षित आहेत, इंग्लिशवर कमांड चांगली आहे. आणि ही सगळ्या गोष्टी लक्षात घेता गेल्या 10 वर्षामध्ये इतर कुणाही संसद सदस्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स द्यावा इतक्या सगळ्या जमेच्या गोष्टी उदयनराजेंच्याकडे होत्या आहेत. दुर्दैवानं दोन्ही टर्ममध्ये संधी मिळून सुद्धा ना तर ग्राउंड लेवलला लोकांच्या अपेक्षांची पूर्तता करता आली, ना या जिल्ह्याचा या लोकसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं संसदेमध्ये उठावदार कामगिरी करता आली. आणि हे चित्र सगळं पाहता सर्वसामान्यामध्ये मिसळणारा, कष्टकऱ्यांच्यासाठी लढणारा असा उमेदवार महायुतीच्या वतीनं देण्यात आलेला आहे. मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक करण्याचा अधिकार आहे. जशा प्रजेतल्या सर्वसामान्य माणसाला आहे तसा राजांनाही आहे. ते निवडणूक का करतात असं मी प्रश्न विचारणार नाही. पण गेल्या 10 वर्षाची परिस्थिती पाहता यावेळच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील हे धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून येतील असा विश्वास मला व्यक्तिशः वाटतोय. मी आज दिवसभर खंडाळा तालुक्यातल्या अनेक गावामध्ये जाऊन आलो, अनेक लोकांच्या भेटी झाल्या, चर्चा झाल्या आणि सगळीकडे हा विश्वास व्यक्त केला जातोय की या वेळच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना संधी दिली जावी आणि ती दिली जाईल अशा स्वरूपाचा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
नरेंद्र पाटील यांचा विरोध श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना कधीच नव्हता, तर खासदार उदयनराजे भोसले यांना नरेंद्र पाटील यांचा विरोध आहे, असे वक्तव्य महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या सुविद्य पत्नी प्राची पाटील यांनी केलेलं आहे.
लाख वेळा मुजरा आहे आणि या गादीलाच नाही, सन्माननीय छत्रपती उदयनराजे महाराजांना सुद्धा तिथे मुजरा आहे, पण खासदार उदयनराजे नाही.
खासदार उदयनराजे नाही, छत्रपती उदयनराजे आजही आमचा सन्मान आणि उद्याही आमचा सन्मान त्यांच्यापाशी कायम असेल. खासदार म्हणून गेल्या 10 वर्षात मला नाही वाटत 1800 कोटीमधले 18 रुपयेही आपल्या कोणाच्या गावाला आलेत का? मी तर माहितीच काढते की कोणाच्या गावात आले सांगा, किमान मी तेवढं तरी बोलू शकते जाहीर की फक्त एवढ्याच गावांना निधी गेला, यांना गेलेला नाहीये, कुठेच असं कळलं नाही. काय काय आख्यायिका ऐकते मी की बाहेर राजवाड्याच्या बाहेर गेलं की आतून आवाज येतात आणि मग आपण बाहेरच्या बाहेरच पळतो. खासदार साहेब म्हणजे जेव्हा श्रीनिवास पाटील साहेब खासदार होते तेव्हा दिल्ली आपल्यासाठी कधी दूर नव्हती. आता ती इतकी दूर निघून गेली की दिल्ली असते का आमच्यासाठी हा सुद्धा प्रश्न या विभागात निर्माण झालाय. आमच्या एक कार्यकर्त्या ताई तर असं म्हणाल्या गेल्या 10 वर्षात साताऱ्यामध्ये विकास आणि प्रगती पोरांची नावं ठेवायची सुद्धा बंद केली. म्हणजे विनोदाचा भाग सोडला तर किती मनावरती एखाद्याचा परिणाम व्हावा, हा परिणाम आता ह्या मतदानाच्या लाटेतनं दिसावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. आपण सर्वजण आशिषजी, मामी आणि आपण इतर सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणची सीट ही काय जिल्हा परिषदेचा आनंद जेव्हा आशिष आपण निवडून आला, मला वाटतं सगळ्यात पहिले अश्रू असतील मामींच्या डोळ्यात आणि वर्ण आशीर्वाद जर कोणी दिला असेल तर तो मामांनी. म्हणजे आम्ही जेव्हा ऐकलं आशिष निवडून आले तेव्हा आशिष निवडून आले म्हणजे अशा पद्धतीचे हावभाव आणि इतका आनंद मनामध्ये की एक आचरे मामांचा त्या ठिकाणी कुठेतरी स्मरण झालं. आपल्याकडे भिंगरे आहेत, त्याच्यामुळे आपण सगळेजण बरेच जण मला असे निरोप आले की आम्ही उघड काम नाही करू शकत. हरकत नाही, आपल्याकडे फोन आहे, आपले नातेवाईक आहेत, मित्रमंडळ आहेत, पै पाहुणे आहेत. अजून एक महत्वाची सूचना या ठिकाणी सांगते की महिला मतदान 47% आहे. आमच्या सारिका ताई इथे आहेत, आता ताई सुद्धा बोलल्या, वहिनी आमच्या देवणपासून प्रचार चाललाय. 47% महिला मतदार आहेत, म्हणजे याचा अर्थ जर महिलांचा टक्का आपण वाढवू शकलो तर मतदानाच्या एकूण टक्क्यात वाढ होईल.